नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दत्त जयंती 2 दिवस आल्या कारणाने आणि कॅलेंडरवर आज म्हणजे 14 तारखेला दत्त जयंती दाखवल्या कारणाने दत्त जन्म कधी साजरा करावा हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. त्याचबरोबर दत्त जयंतीचा उपवास कधी करायचा आहे, केव्हा सोडायचा आहे आणि दत्त जयंतीचा उपवास कसा करावा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला जे दत्त जयंतीबद्दल पडलेले प्रश्न आहेत त्या सर्वांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत क्लिअर करणार आहे. म्हणजे तुम्हाला जो काही संभ्रम आहे ना मनामध्ये, आता आज करू का उद्या करू, कसं करायचं काय करायचं, त्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. तर दत्त जयंती म्हणजे पौर्णिमा तिथी जी आहे ना ती आज म्हणजे 14 तारखेला सायंकाळी 4:59 सुरू होत आहे. म्हणजे आज संध्याकाळी पौर्णिमा तिथी लागत आहे. ती 15 डिसेंबर 2024 वार रविवार दुपारी 2:31 समाप्त होत आहे. म्हणजे आज सायंकाळी पौर्णिमा तिथी लागत आहे आणि उद्या दुपारी ती समाप्त होत आहे 2:30 वाजता. तर उदय तिथीनुसार आणि आपल्या स्वामींच्या केंद्रानुसार उद्या 15 तारखेला आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. उद्या 15 तारखेला दत्त जयंती साजरी करायची आहे आणि उद्या 15 तारखेला दुपारी 12:39 आपल्याला दत्त जन्म करायचा आहे. आता हा केंद्रानुसार आपल्याला करायचा आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये जो चौथा अध्याय आहे ज्याच्यामध्ये दत्त जन्म झालेला आहे, या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की माध्यान्हकाळी ब्रह्मा विष्णू महेश हे साधूचं रूप घेऊन अनुसुयेच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आले होते आणि त्यांनी निर्वस्त्र होऊन भिक्षा वाढ असं सांगितलं. त्यावेळेला अनुसुयेनं आपल्या पतीचं स्मरण केलं आणि तेव्हा ते ब्रह्मा विष्णू जे महेश आहेत ना ते बालके झाली. ही कधी झाली? माध्यान्हकाळी. म्हणून आपल्याला उद्या माध्यान्हकाळी केंद्रानुसार दत्तजन्म करायचा आहे. पण जे सर्व दत्त मंदिर वगैरे आहेत ना तर तिथे संध्याकाळी 6 वाजता सायंकाळी दत्तजन्म केला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर दुपारी केला तरी सुद्धा योग्य आहे 12:39 आणि सायंकाळी जरी केला तरी सुद्धा योग्य आहे, काहीही चुकीचं नाहीये. ही गोष्ट क्लिअर झाली. आणि ठीक आहे, तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही ना तर उद्या 12:39 किंवा तुम्ही सायंकाळी 6 वाजता करणार असाल तर त्यावेळेला गुरुचरित्रातील चौथा अध्याय जो आहे ज्यामध्ये दत्त जन्म पूर्ण सविस्तर वर्णन केलेला आहे, तर तो अध्याय जिथे की ही ब्रह्मा विष्णू महेश हे सगळे बालक रूपामध्ये अनुसुयेला दिसले, बालक रूपी झाले, तिथपर्यंत वाचायचं. म्हणजे दत्तजन्म झाला ते बालक रूपामध्ये प्रगट झाले तिथपर्यंत अध्याय वाचायचा.
त्यानंतर 3 वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा. तुम्ही तुमच्या घरामध्ये वगैरे असाल तर दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावर फुलं अर्पण करायची. म्हणजे काय की तिथपर्यंत आपण अध्याय वाचला, त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुलं अर्पण करायची. परत एकदा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, फुलं अर्पण करायचे. परत एकदा म्हणायचं, फुलं अर्पण करायचे. हा आपण दत्त जन्म केला. त्यानंतर जो काही गोडाचा फळाचा नैवेद्य असेल तो दाखवायचा. त्यानंतर आरती करायची. आरती सुरुवातीला गणपती बाप्पांची करायची, त्यानंतर दत्त महाराजांची करायची. ह्या 2 आरत्या मेन आहेत आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून करायची असेल तर सुरुवातीला गणपती बाप्पांची, दुसरी दत्त महाराजांची, तिसरी स्वामींची, चौथी आपल्या कुलदेवीची म्हणजे कुलस्वामिनीची आणि चौथी आपल्या कुलदेवाची म्हणजे कुलदैवताची. या पद्धतीने 5 आरती करून, पंचारती करून आपल्याला कर्पूर आरती जी आहे ती करायची आहे आणि घरातील सर्वांना प्रसाद वाटून या पद्धतीने साधा सोपा दत्त जन्म जो आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. आता आपण जिथेपर्यंत दत्त महाराजांचा जन्म झाला तिथपर्यंत अध्याय वाचले. त्याच्यानंतर लगेच आरती वगैरे झाली की राहिलेले पुढच्या ज्या ओव्या आहेत त्या ओव्या वाचून चौथा अध्याय आपल्याला पूर्ण करायचा आहे, तो अर्धवट सोडायचा नाही. या पद्धतीने आपल्याला 12:39 म्हणजे शॉर्टमध्ये सांगितलं की सेवा करायची आहे किंवा 6 वाजता तुम्ही करणार असाल तर या पद्धतीने साधा सोपा आपल्याला दत्त जन्म करायचा आहे. आता दत्त जयंतीचा उपवास जो आहे तो आपल्याला उद्या 15 तारखेला करायचा आहे, कारण उदय तिथीनुसार आणि केंद्रानुसार. तर उद्या सकाळपासून ते परवा दिवशी सकाळपर्यंत म्हणजे दत्त जयंतीचा उपवास जो असतो ना तो एकादशी सारखा करायचा असतो. यामध्ये जेवण करायचं नसतं, अन्न खायचं नसतं. तुम्ही घरातील सर्वांनी जरी हा उपवास केला तरी सुद्धा चालतो. आमच्याकडे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण हा दत्त जयंतीचा जो उपवास आहे ना तो करतात. तर सर्वांनी जरी केला, जसा आपण आषाढी एकादशीचा उपवास करतो तसा सर्वांनी जरी हा उपवास केला तरी सुद्धा चालतो. पण सर्वजण तुमच्या घरी उपवास करत नसतील तर घरातील एका व्यक्तीने केला तरी सुद्धा चालतो. तर दिवसभर एकादशीला जसे आपण फराळाचे पदार्थ खातो तसे फराळाचे पदार्थ तुम्हाला खायचे आहेत, किंवा तुम्ही फळावर जरी हा उपवास केला तसं तरी सुद्धा चालतो. माझ्या घरामध्ये माझे आजी आजोबा जे आहेत ना तर आणि माझी सासू वगैरे आहे तर ते फळावर करतात. म्हणजे दिवसभर फळं, ज्यूस, चहा, कॉफी, दूध जे काही आहे ते घ्यायचं. ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 तारखेला सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही दत्तजन्मासाठी दत्त जयंतीसाठी पूजा मांडणी केली असेल तर ती उत्तर पूजा झाल्यानंतर सात्विक कांदा लसूण न टाकता सात्विक वरण भात भाजी पोळी स्वयंपाक बनवायचा, काहीतरी एखादा गोड पदार्थ बनवायचा आणि 16 तारखेला आपल्याला सकाळी हा जो उपवास आहे ना किंवा दुपारी जे तुमची जेवणाची वेळ आहे त्यावेळेला हा उपवास सोडायचा आहे.
बऱ्याच उपवासाला आपण कसं करतो, दिवसभर उपवास धरतो आणि संध्याकाळी सोडतो, तर हा उपवास तसा नसतो. म्हणजे उद्या 15 तारखेला दिवसभर रात्रभर उपवास धरायचा आणि 16 तारखेला आपल्याला उत्तर पूजा करून हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर देवांची सकाळी पूजा करायची, स्नान वगैरे झाल्यानंतर देवघरामध्ये देवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी समजा फक्त घरातील एका व्यक्तीला तुम्हाला उपवास आहे तरी सुद्धा घरातील बाकीची जी सर्व सदस्य आहेत त्यांच्यासाठी कांदा लसूण न टाकता जो सात्विक स्वयंपाक ज्याला आपण म्हणतो वरण भात भाजी पोळी, तो बनवायचा आणि त्यांना खायला द्यायचा आहे. उद्याच्या दिवशी घरातील कोणीच नॉनव्हेज खायचं नाही, घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही आणि शक्यतो कांदा लसूणचा वापर सुद्धा स्वयंपाकामध्ये करायचा नाही, कारण ते तामसिक पदार्थांमध्ये येतं. म्हणून सात्विक जेवण बनवायचं आणि त्यांना सुद्धा सात्विक जेवण ज्यांना उपवास नाही त्यांना खाऊ घालायचं आहे. आणि उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे कांदा लसूण नॉनव्हेज या गोष्टी खायच्या नाहीयेत आणि उपवास असेल तर तो संध्याकाळी सोडायचा नाहीये, फक्त फराळाचे पदार्थ खायचे आहेत. आणि तुम्ही उद्याच्या दिवशी गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हा सुद्धा आवर्जून पठण करा सेवा म्हणून. त्याचबरोबर दत्त बावन्नी शक्य झालं तर 52 वेळा पठण करा. म्हणजे हे सगळं तुम्हाला झालं तर सगळं करा, पण हे सगळंच करावं असं काही बंधन नाही. यातली कोणतीही सेवा, चौथा अध्याय दत्त जन्माचा तर वाचायचाच आहे, तो वेगळा, तो म्हणजे आपल्याला कंपल्सरी आहे. पण ह्या बाकीच्या सेवा ना, यापैकी तुम्हाला ज्या शक्य होतील त्या आवर्जून करा. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण असेल, स्वामी चरित्र सारामृताचा पाठ असेल आणि काही नाही झालं तर श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप.